नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल. आवक आलेली 2535 क्विंटलची. किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल. आवक आलेली 1947 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7171 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल. आवक आलेली 1158 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7160 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल. आवक आलेली 176 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली 1960 क्विंटलची. किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7265 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 13,000 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7395 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 5125 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7220 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 10,500 क्विंटलची. किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 975 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नरखेड जात आहे नंबर 1. आवक आलेली 2805 क्विंटलची. किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7420 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.